श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करायची, जे आता शारदीय नवरात्र आहे, बावीस तारखेपासून शारदीय नवरात्र आहे आणि त्या दिवशी आपण म्हणजे सगळ्यांच्या घरी प्रत्येकाच्या घरी घटस्थापना असते. आता घटस्थापना आपण आपल्या आपल्या पद्धतीने म्हणजे आपल्या घरी जसे वंश परंपरा आहे त्यानुसार करतो आपण घटस्थापना, तर ठीक आहे. परंतु काही जर त्यात आपल्याला वाटलं बदल करावं, म्हणजे मी जे काय आहे व्हिडिओ मध्ये आजच्या केंद्रानुसार कशी घटस्थापना करायची हे सांगते. तर त्यातून आपल्याला जर वाटलं की ही पद्धत चांगली आहे तर आपण करू शकता किंवा याच्यात आपल्याला काही बदल करायचं करू शकतात. परंतु जर आपल्याला नसेल करायचं तर आपण आपले जसं घरी करतात तसे करा. फक्त ते देवीचं स्थापना कशी करायची, त्यानंतर कुठला मंत्र बोलायचा हे मात्र आवर्जून आपल्या व्हिडिओला व्हिडिओमधून बघून करा. तर चला, व्हिडिओ काय म्हणजे आपला व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, कारण की मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देत असते, त्यामुळे माझा व्हिडिओ थोडा मोठा होत असतो. परंतु मग काय होतं, एकाच व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती देत असते, म्हणजे तुम्हाला पुन्हा त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ किंवा अर्धी माहिती ह्या व्हिडिओमध्ये, अर्धी माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये, मग तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको. तो होतो थोडासा मोठा होतो व्हिडिओ, पण मग काम एकाच व्हिडिओमध्ये होतं. असं नाही की बुवा मग परत आता हे या व्हिडिओतलं आपण ऐकल्यानंतर पुढचा व्हिडिओ बघतो, मग हे मागचं विसरून जातो. तर त्यामुळे हे माझं नियोजन असतं की एकाच व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणं. तर असो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. बघा, आता शारदीय नवरात्रामध्ये आपण घटस्थापना करतो. फक्त ती घटस्थापना जी आहे ती कुलदेवीची असते. आपल्या घरी जे आपली स्वतःची जी कुलदेवी आहे आपण तिचीच घटस्थापना कर, तिलाच आपण घटी बसवावं ना की आपल्या देवघरामध्ये सगळे देव आहे त्यांना घटी बसवायचं. बरेच वेळा काय होतं बघा, म्हणजे आमच्या येवल्यात सुद्धा तशी पद्धत आहे की देवघरातले सगळे देव घटी बसवतात आणि दहा दिवस मग त्या देवांना, नऊ दिवस त्या देवांना अजिबात आंघोळ घालत नाही ना त्यांच्यावरचं काही धूळ काढत, म्हणजे देवच हलवत नाही. देवघरात देव पाणावर बसून देतात. म्हणजे काय झालं, त्या देवांना उलट ती शिक्षा होते की त्या देवांचं काहीच नसतं, त्यामुळे त्यांचं काहीच नसतं त्यांना पण शिक्षा. आता देवीचं ठीक आहे, ती देवी घटी बसते, देवीने युद्ध केलेलं असतं आणि ती देवी आरामासाठी झोपते. देवी नवरात्रात काय असतं, देवीने अगोदर महिषासुराशी वगैरे म्हणजे देवींनी दैत्यांशी युद्ध करून देवी थकते म्हणून ती आपण नवरात्रात तिला घटी बसवतो, म्हणजे तिला झोपवतो. आता आणि बाकीच्या देवांचं काही नसतं तरी त्यांना बिचाऱ्यांना आहे ना आपण शिक्षा करत असतो. म्हणजे त्यांना आपण काय करतो की पाणावर बसून देतो दहा दिवस, ना त्यांना आंघोळ ना त्यांच्यावरची धूळ काढणं ना काहीच नाही, त्यांची पूजाच करत नाही. मग काय होतं, विनाकारण त्यांना हे होतं, मग त्याचा उलट आपल्याला दोषच लागतो. कारण की आपल्याला जर बघा ना तुम्ही, आपल्याला जर असं झालं तर आता बाकीचं तुम्ही त्याच्यावरून आपल्यावरून तुम्ही देवाचं हे करा.
तर ही चुकीची पद्धत आहे. जे आमच्या येवल्यात पण ती खूप पद्धत आहे. आम्ही पण कसं खूप सांगतो, जे सेवेकरी आहेत ते तर नाही करत, आम्ही पण प्रत्येकाला सांगत असतो की असं करू नका. ज्यांना पटतं ते करतात, ज्यांना नाही पटत ते करत नाही. परंतु ही खरोखर चुकीची पद्धत आहे. म्हणजे मी सुद्धा सुरुवातीला करायची, जेव्हा मी ह्या मार्गात नव्हती आले ना, तर आता आईकडे तसं करता, सासरी पण तसं करतात, मग मला पण काही माहित नव्हतं, मग मी पण करायची. मी दोन किती जवळजवळ तीन एक वर्ष केलं, मी पण तसं तीन एक वर्ष केलं. मी लग्ना माझ्या लग्नानंतर तीन एक वर्ष केलं. मग नंतर मी जेव्हा ह्या मार्गात आले ना, तेव्हा मला त्याचं महत्त्व कळालं, त्याचं कारण कळालं का का घटी बसवत नाही का आणि देवीच का घटी बसवत हे मला कारण कळालं. मग ते मला पटलं. मग मी तेव्हापासून मी ते बसवत नाही, मग मी देव घटी बसवत नाही. पण मग सांगण्याचा प्रयत्न करत असते सगळ्यांना, तर ज्यांना पटतं ते करता. परंतु आपण सुद्धा हे लक्षात घ्या ही गोष्ट की बाकीच्या देवांना घटी बसवू नका, फक्त आपल्या कुलदेवीलाच घटी बसवा. आता कशी बसवायचं, काय बसवायचं ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आणली. बघा, सगळ्यात प्रथम आता आपण तर घटस्थापनेच्या अगोदर सगळं आपलं तो जो घट बसवायचा आहे किंवा जे देवघर असेल, देवघराचं रूम आपलं रूम असेल तर आपण तो तर साफसफाई करतोच, त्याचा काही विशेष नाहीये. परंतु आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिवशी घटस्थापना आहे ते आपल्याला वीस तारखेला शारदीय नवरात्रीला. आता प्रत्येक अमावस्या म्हणजे पितृपक्षातली अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी घटस्थापना असते. त्या दिवशी आपल्याला आपण जिथे घट जिथे देव्हारा आहे ना, आपले देव आहे जिथे, त्याच्या शेजारी समोर अशाच ठिकाणी आपण घट बसवा, ना की आपलं देवघर ह्या रूम मध्ये आहे ना आपण दुसऱ्या देव रूम मध्ये देव घटी बसवणार, असं करू नका. आणि जर तुम्हाला तसंच असलं तिथं घट ठेवायला जागा नसेल तर तुम्हाला जिथे घट ठेवायचे आहे ना तिथे तुम्ही देवघर ठेवून द्या तरी चालेल, परंतु देवांच्या समोरच घट बसवा हे मी तुम्हाला हट्ट करून सांगते. कारण की देवाच्या समोरच का की आपल्या सगळ्या देवांची एका वेळेला सेवा होते आणि त्या घटाकडे पण लक्ष राहतं आणि देवांकडे पण लक्ष राहतं. नाही तर मग आपण देवाकडे लक्ष देतो, घटाकडे दुर्लक्ष होऊन जातं, किंवा घटाकडे लक्ष दिलं तर देवांकडे होतं. तर म्हणून आपल्याला ते समोरच हे करायचं आहे. आणि आपल्याला सेवा करताना आपण त्याच्या समोरच बसणार, म्हणजे आपल्या बरोबर त्या म्हणजे सेवेचं कसं आपल्या देवांची पण सेवा त्याच्या बरोबर होती, घटाची पण होती, म्हणून ते समोरच ठेवा. आता झालं समोर किंवा शेजारी, म्हणजे त्याच रूम मध्ये थोडक्यात. तर झाला आता हा विषय झाला. आता आपल्याला काय करायचं, आता ते आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. घटस्थापना म्हणजे कसं, घट कसा मांडायचा हे मी तुम्हाला सांगते. एक पाट घ्यायचा आहे याचा लाकडी पाट घ्या, त्याच्यावर आपण एक कपडा अंथरा, कोरा कपडा अंथरा, लाल, पिवळा, त्यानंतर ऑरेंज जो असेल तो तुमच्याकडे जो असेल तो कपडा, फक्त काळा, निळा आणि डार्क हिरवा, म्हणजे मी तो बॉटल ग्रीन कलरचा, तर हे सोडून बाकी हिरवा कपडा पण चालतो, पण जे डार्क आहे ना बॉटल ग्रीन कलर नका घेऊ, निळा कलर नका घेऊ, डार्क निळा. त्यानंतर काळा नका घेऊ. म्हणजे हे तीन कलर टाळा, बाकीचे काही नाही. बाकी तुमच्याकडे जो असेल तो कपडा घ्या. तर त्या पाटावर कपडा अंथरा, त्याच्यावर एक थोडेसे गहू घ्या, गहू ठेवा आणि एक तांब्यात पाणी घ्या. तांब्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, एक पैसा आणि सुपारी हे सर्व त्या तांब्यात टाकायचं. त्या तांब्याला पाच बोटं उमटायचे आहे. आता हे बोटाचं खूप महत्वाचं आहे, कारण की काय होतं आपल्याला हीच गोष्ट माहित नसते. <coughs> सॉरी, आपल्याला हेच माहित नसते की आपल्याला ते बोट कसे उमटायचे. आपण काय करतो, तांब्यात बोट घेतले का असे खाली हे करतो, पण तसं न करता आपल्याला बोट हे चढते उमटवायचे आहे. म्हणजे आता कुंकू पाण्यात ओलं करायचं आणि चढते बोट, म्हणजे याचा अर्थ काय होतं, आपण आपली प्रगती होत राहते, चढता क्रम असतो आपला, प्रगती होत राहते. म्हणून आपल्याला आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला तो चढत्या क्रमाने आपल्याला बोट उमटायचे असतात. आणि मग ते पण आणि आणखी ते एक आहे की उत्तरेपासून सुरुवात करायची असते घटाला. कुठल्या पण घटाला आपण जेव्हा घटाला कलशला जेव्हा ते बोट उमटवतो ना, उत्तरेपासून सुरुवात करायची असते आणि घड्याळाच्या दिशेने करायची असते. म्हणजे उत्तर, मग पूर्व, मग दक्षिण, मग पश्चिम असं करायचं असतं. म्हणजे असं पाच बोट करायचे असतात आणि त्याच्या खाली कुंकू. आता हे झालं समजलं आपल्याला, ही गोष्ट करायची. त्याच्यानंतर त्या तांब्यामध्ये पानं लावा, तुम्ही नागलीचे पानं लावा, पाच नागलीचे पानं लावा. तुम्हाला वाटलं एक्स्ट्रा तर तुम्ही आंब्याचे पण पानं त्यात ऍड करू शकतात. फक्त विषम संख्येत लावायचे, समसंख्येत नाही लावायचे, विषम संख्येत लावायचे. त्यानंतर एका डिशमध्ये तांदूळ घ्या, तांदूळ अखंड घ्या, चूर वगैरे घेऊ नका. तांदूळ वाटल्यास गाळून घ्या, एक डिश भरून तांदूळ घ्या, त्यावर दोन नागलीचे पानं ठेवा. ना दो आता मी नेमकं काय झालं, मी माझा आता विचार होता यावेळेस घटस्थापना करूनच दाखवायची, परंतु आहे ना वेळेचे बंधन म्हणजे वेळ मिळत नाही आणि ते काय होतं अगोदर होतं ना, त्यामुळे मग ते लगेच उगायला सुरुवात होऊन जाईल अगोदर, म्हणून मला ते पूर्ण करता येत नाही. परंतु बघू काही असेल झालं नियोजन तर तसं मी बनव घटस्थापना करून दाखवेल, किंवा मी ह्या वर्षी जेव्हा घटस्थापना करेल ना तर तेव्हा मी व्हिडिओ बनवेल आणि मग नंतर ती अपलोड करेल, कारण की त्याला पण भरपूर पूर्वतयारी लागते. तर मी यावेळेस जमलं तर आहे ना घटस्थापना बनवेल ना, तर घटस्थापना करेल ना तर त्याचा व्हिडिओ बनवेल. तर असं. तर मग आपल्याला त्याच्यावर तांदूळ घ्यायचे, तांदूळावर त्या तांब्यावर एका डिशमध्ये तांदूळ घ्यायचे, तांदूळावर दोन पानं ठेवायचे. आता झालं हे आपल्याला देवीसाठी. आता हे ह्याच्यावर आपण देवी घटी बसवणार आहे, म्हणून ही देवीला घटी बसवण्याची सेटिंग झाली. आता त्याच्या पुढे त्याच्या पुढे आता काय करायचं, एक काड्यांची, त्याला कुडाची पाटी म्हणतात, ती काट पाटी टोपली घ्यायची आहे, त्याच्यामध्ये माती भरायची आहे. माती शुद्ध जागेचे बघा, म्हणजे कशा शक्यतो जिथे काही प्राणी शिशू करत नसेल अशी शुद्ध शेतातली बघा. त्याच्यावर थोडंसं दूध पाणी, थोडंसं गोमित्र असं शिंपडून घ्या, म्हणजे आपल्याला ते शुद्ध करायचे आहे. थोडंसं गोमित्र पाणी शिंपडा आणि थोडंसं किंवा दूध पाणी शिंपडा त्याच्यावर थोडंसं, म्हणजे शुद्ध करायचे आपल्याला ती गायत्री मंत्र म्हणत ते आपल्याला शिंपडायचं आहे, म्हणजे शुद्ध करायचे आहे. आणि त्यानंतर ती पा माती जी आहे ती कुडाच्या पाटीत माती घ्या. त्याच्यानंतर बघा त्याच्या खाली आपल्याला काहीतरी ताट वगैरे असं ठेवावं लागणार आहे, कारण की जेव्हा आपण पाणी टाकू ना तर ते सगळं खाली आपली फरशी ओली होईल आणि वाहून जाईल. म्हणून आपल्याला मग आपल्या पाय हे याच्यात पायंदळी पण येईल आणि ते पाणी आपल्या घरात पसरेल. म्हणून आपल्याला त्याखाली एक ताट घ्यायचं, ताटात ती पाटी ठेवायची, त्याच्यामध्ये आपल्याला माती भरायची आहे. आणि त्या मातीमध्ये आपण जे काही पंच हे आहे धान्य, पंचधान्य टाका, किंवा मी तर फक्त गहू टाकत असते, पंचधान्य टाकत नाही, पण बाहेर भेटतात ते पंचधान्य म्हणून लोक सप्तधान्य सॉरी सप्तधान्य भेटतं बाहेर, पंचधान्याने सप्तधान्य भेटतं, मग लोक ते टाकतात, परंतु मी फक्त गहूच टाकते. कारण की गहू टाकल्याने काय होतं, ते जे धन उगतं ना ते एक सारखं राहतं आणि ते दिसतं छान. आणि आपण जे पंच सप्तधान्य टाकतो ना तर प्रत्येकाचे पानं वेगळे वेगळे असतात ना, त्यामुळे मग ते वेगळं वेगळं दिसतं. पण फक्त गहू टाकले ना तर गव्हाचे एकसारखे पानं असताना मग ते उगतं तेव्हा खूप सुंदर दिसतं. म्हणून मी फक्त गहूच टाकत असते, त्याच्यामध्ये मी बाकी धान्य टाकत नाही. तर ते टाकायचं थोडंसं, म्हणजे खूप असं खाली टाकायचं नाही, थोडंसं असं टाकायचं, म्हणजे मग ते चांगलं उगतं. नाही तर मग ते खाली टाकलं आणि त्याच्यावर माती टाकलं ना तर ते उगत नाही बरं का. हा, हे तुम्हाला बघून हे तुम्ही अनुभव घ्या. जेव्हा आपण खाली टाकलं आणि त्याच्या वरतून जर माती टाकली ना, ते धान्याच्या वरतून माती टाकली ना तर ते जास्त उगत नाही. म्हणून काय करायचं, धान्य टाकले का मग माती टाकायची, सॉरी माती टाकली का मग धान्य टाकायचं. आणि मग त्याच्यामध्ये ना थोडासा असं मध्ये थोडासा खोल करून घ्या आणि तिथं मध्ये काही टाकू नका धान्य, फक्त कडेने टाका आपल्या, कारण की ते घट ठेवायचं, जिथं घट ठेवायचंय ना तिथं खाली धान्य नाही टाकायचे, नाही तर आपला घट घट हलवून जातो. बघा तो तुम्ही असं होऊन जाते, कारण की ते उगलं ना घट हलतो, म्हणून त्या त्याच्या तिथे नाही टाकायचे. पहिले घट मांडून घ्यायचा आणि मग नंतर घटाच्या बाजूने तुम्ही ते धान्य टाका, म्हणजे तो घटाला काय घट हलणार नाही. मग त्या घटात जो असतो आता तो मातीचा घट असतो आपला, जो आपण घट देवीच्या पुढे घट बसवतो मातीचा घट असतो. तर त्याच्यात आपल्याला
त्याच्यामध्ये पण आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर त्याच्यात पण हळदी कुंकू, अक्षदा, फूल, त्यानंतर एक रुपयाचं नाणं आणि सुपारी हे सगळं त्यात पण टाकायचं आहे. त्यानंतर त्याला पण पानं लावायचे आहे, त्याच्यावर नारळ हे करायचंय, त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. किंवा आपण असं पण कोणाकोणाकडे अशी पण पद्धत असते की जे देवीचं हे आहे ना टाक त्याच्यावर घटी बसवता. कोणाकोणाकडे असे पण असते पद्धत की तो देवीचा टाकच आहे ना, आपण जे आता मी म्हटलं नारळ ठेवाय नारळाचा कलश ठेवायचे ते घट, तर कोणाकोणाकडे ते डायरेक्ट देवीलाच तिथे त्याच्यामध्ये बसवतात घटे, अशी पण पद्धत आहे. परंतु अशी पद्धत आहे की देवीचा टाक बाजूला घटी बसवायचा आणि देवीचा घट बसवायचा, देवीला बाजूला घटी बसून देवीच्या पुढे घट बसवायचा आहे. तर हा जो घट आहे ना, हा मातीचा घट असतो, त्याच्यावर नारळ ठेवायचं असतं. मग हा आणि आपण जे घटाला माळ त्याचीच माळ करतो, त्या घटालाच माळ घालत असतो. म्हणून आपण म्हणतो ना घटाच्या नऊ माळे असतात, नऊ दिवसाच्या नऊ माळे घटाला घालायचे असतात, तर त्या घटाला घालायचे असतात. मग तुम्ही देवीला पण घालू शकतात, देवीच्या पण याला घालू शकतात. मग देवीला फुल वगैरे, आता मी कशी करते, माळ घटाला घालते आणि देवीला फुल वाहत असते, रोजचे फुलं वगैरे. फक्त आता झालं ते, आता पूजा कशी, हे कसं घटस्थापना कशी करायची हे समजलं आपल्याला. तर ते त्याच्यावर नारळ, त्याला पानं लावायचे, त्या घटाला मातीचा घट असतो त्याला पानं लावायचे, त्याच्यावर नारळ ठेवायचं, नारळाची शेंडी वरती करायची, त्याला पण पाच बोट कुंकवाचे उमटवायचे आहे. जसं आपण देवीच्या याला घटाला उमटवलं तसे त्याला पण पाच बोट उमटवायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आता जो काही देवीचा टाक आहे, आता पूजा याची करायची फक्त आपण मांडणी केलेली आहे, अजून फक्त मांडणी केलेली आहे, पूजा नाही. मग मग घट देवीचा टाक घ्यायचा. आता देवीचा टाक देवघरातून घ्यायचा आणि ते बघा आपला हे जे आहे ना सणव्रत वैकल्य, हे तुमच्याकडे पण असेल, हा ग्रंथ आहे बघा, सणव्रत वैकल्य ग्रंथ आहे. याच्यामध्ये घटस्थापना कशी करायची बघा दिलेलं आहे. घटस्थापना कशी करायची पूर्ण माहिती दिलेली आहे. काय करायचं त्याच्यामध्ये, जेव्हा आपण ही घटस्थापनेची जी काही सेवा करत असतो म्हणजे मांडणी करत असतो ना, तर तेव्हा आपल्याला कंटिन्यू आहे ना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे किंवा सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते ह्या मंत्राचा कंटिन्यू जप करत राहायचं असतं. म्हणजे जेव्हा आपली पूजा चालू असते ना, म्हणजे मांडणी चालू असते ना, जेव्हापासून आपण मांडणी करायला घेतलं तेव्हापासून आपल्याला ते जप कंटिन्यू आपला चालू ठेवायचा असतो. त्यानंतर आता झालं, आता आपल्याला देवी देवीला घटी बसवण्यासाठी घ्यायचे. मग एक तामण आहे, तामणात थोडेसे दोन अक्षदा हे करायचं आहे, टाकायचे आहे. आणि सर्वात पहिले देवीच्या अंगावर दोन अक्षदा टाकायच्या आहे आणि नंतर मग आपल्याला तामणामध्ये दोन अक्षदा टाकायचे. याच्यात सर्व दिलेलं आहे बरं का, याच्यात सर्व दिलेलं आहे. संकल्पासाठी मी वेगळे व्हिडिओ बनवेल. संकल्प आपल्याला आवर्जून करायचा आहे, कारण की संकल्पामध्ये आपल्याला जे काही पाहिजे ते मिळत असतं संकल्प केल्यानंतर. म्हणून आपल्याला संकल्पाचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवते. आता फक्त घट कसे बसवायचे ते सांगते. तर दोन अक्षर तामणात घ्यायचे आणि सांगायचं ओम नमो. आता समजा माझी तुळजाभवानी कुलदेवी आहे तर मी फक्त तुळजाभवानीचाच घट बसवेल, तुळजाभवानीलाच घट घटी बसवेल. मग ते दोन ताम अक्षता तामणात घ्यायचे, ओम नमो कुलदेवताय नमः आसनार्थम अक्षतम समर्पयामी असं म्हणायचं. मग तो टाक देवीचा त्याच्यात घ्यायचं तामणामध्ये. आपल्या अगोदर त्या देवीची आंघोळ झालेली असते सकाळी, आपण काय लगेच सकाळी उठल्या उठल्या घट नाही बसवत, पण आंघोळ आपल्या देवांच्या बरोबर तिची केलेली असते. नंतर मग आपल्याला ते घेतलं, पूजेची मांडणी झाली का मग काय करायचे बघा, काय करायचं, हे करायचं, आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं. काय म्हणायचं, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते म्हणून आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर चार वेळा पाणी प्यायचं असतं. आता ते चार वेळा पाणी प्यायचं, चार चार वेळा पाणी प्यायचं असतं. ओम ऐं आत्मतत्व शोधयामी नम स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नम स्वाहा, ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नम स्वाहा, ओम ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नम स्वाहा असं म्हणून आपल्याला चार वेळा पाणी प्यायचं आहे. नंतर संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्ही मी वेळ वेगळे व्हिडिओ बनवते, संकल्प करायचा आहे. संकल्पासाठी ती व्हिडिओ बघा माझी आणि संकल्प तसा करा. संकल्प करायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे. त्यानंतर आपल्या मुखामधून आपल्याला जेव्हा आपण पूजा चालू असेल तेव्हा आपला तर जप चालूच असणार आहे, गणपती अथर्वशीर्ष बोलायचं आहे. त्यानंतर बघा आपण काय करायचं आहे, देवीच्या जे काय आपला हे आहे ना, देवीचा टाक आहे ना, त्याला थोडेसे ना दोन अक्षदा व्हायचे आहे. काय म्हणायचं, ओम सर्व स्वरूपे सर्वेश सर्व शक्ती समन्विते भयद भस्राही नो देवी दुर्गे देवी नमस्तुते. किंवा एवढं सुद्धा नाही आलं ना आपल्याला, आपण फक्त आहे ना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते एवढं सुद्धा बोलू शकता. किंवा काय करायचं, दोन अक्षदा घ्यायचं आणि देवीच्या याच्यावर व्हायचंय. नंतर पुन्हा दोन अक्षदा घ्यायच्या आहे आणि आपल्या ताटामध्ये ठेवायचं आहे. जे आपण देवीचा अभिषेक करणार आहे त्या ताटात ठेवायचं आहे, दोन अक्षदा व्हायचे. आणि काय म्हणायचं, आता हे मी तुम्हाला जर सांगितलं ना तर तुम्हाला सगळे मंत्र हे झाले तर ठीकच आहे. आणि काही मंत्र खूप अवघड नाही, हा एकच मंत्र आहे. तर हा म्हणून आपल्याला देवीला अक्षदा व्हायच्या असतात. तर मग काय करायचं, ताटात देवीचा ताटात देवीचा टाक घ्यायचा आहे आणि पहिले दोन अक्षदा देवीच्या टाकात वाहताना बोलायचंय ओम नमो कुलदेवते नमः आसनार्थम अक्षतम समर्पयामी असं म्हणून मग नंतर ते कुल अक्षदा व्हायच्या तामणामध्ये आणि नंतर ते देवीचा टाक तामणात घ्यायचे. आता त्या मनात घेतल्यानंतर आपल्याला पहिले त्याचे अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना आपल्याला पहिले एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, त्यानंतर श्रीसूक्त सोळा वेळा म्हणायचं आहे. श्रीसूक्त सोळा वेळा म्हणून आपल्याला देवीच्या टाकाचा अभिषेक करायचा आहे. नंतर अभिषेक झाल्यानंतर आपण जो काही घटावर ते हे मांडून ठेवलेलं आहे, नागलीचे पानं मांडलेले होते, आपल्या तांब्याचा तांब्या होता आणि त्याच्यावर जे आपण घट मांडलेले तर तर त्याच्यावर आपल्याला तो देवीचा टाक अभिषेक झाल्यानंतर त्याच्यावर तो टाक ठेवायचा आहे. टाक ठेवला की टाक असा झोपून ठेवायचा आहे, टाक झोपून ठेवायचा, उभा ठेवायचा नाही, झोपून ठेवायचा आहे. टाक झोपून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर देवीची पंचोपचार पूजन कर. जेव्हा आपण आता अभिषेक करून देवी घटी बसवली म्हणजे त्या टाक याच्यावर ठेवली, कशावर, पानावर, की आपली देवी घटी बसली, आपली देवी घटी बसली बरं का. मग त्याच्यानंतर आपल्याला हलवायचं नाही. आणि मग इकडे त्याच्यानंतर हे पंच त्याची त्यांची पंचोपचार पूजन केलं की मग आपण हे जे काही अगोदर माती, नंतर मातीची कुडाची अ कुडाची पाटीमध्ये माती वगैरे तो कलश, मातीचा कलश जे मांडला आहे तर त्याचं घट मांडला आहे, कलश नाही सॉरी घट मांडला आहे, त्या घटाचे पूजन करायचं. पहिले देवीचं पूजन करायचं, नंतर घटाचं पूजन करायचं आणि मग त्यावेळेस ते आपले घटस्थापना होणार आहे. म्हणजे त्यावेळेस मग आपण जेव्हा होईल त्याच्यानंतर आपल्याला आरती वगैरे झाली का आपली घटस्थापना होती, मग हलवायचं नसतं. मग ते झाल्यानंतर आता ते झालं, तिथं आपण देवीचा टाक घटी बसवला, याची पूजा केली, पंचोपचार पूजन करायचं आहे, घटाला माळ चढवायची आहे. त्यानंतर आपण घटाला माळ चढवायची आहे. प्रत्येक वेळेला काही आपण जे काही वाहतो, हळदी कुंकू अक्षदा फूल वाहतो, तर आपण प्रत्येक वेळा म्हणायचं. आता हे जे तुम्हाला सांगितलं ना ते एवढं तुम्हाला आलं लक्षात तर ठीक आहे, नाही आलं तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं. समजा ओम नमो तुळजाभवानी माते नमः हळदी कुंकुम अक्षदाम समर्पयामी, मग हळदी कुंकू अक्षदा व्हायचं. ओम नमो तुळजाभवानी माते नमः पुष्प ऋतुकालोद्भव पुष्पाणी समर्पयामी असं म्हटलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला ह्या मंत्र म्हणता आला तर खूपच चांगला आहे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मका दुर्गा देवे नमः हळदी कुंकुम अक्षतम समर्पयामी. परत तुम्हाला जे काय व्हायचं असेल, परत पुष्पम म्हणायचं असलं तर तेव्हा पण श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः ऋतुकालोद्भव पुष्पाणी समर्पयामी हे म्हणता आलं तर ठीक, नाही म्हणता आलं तर तुम्ही जे काही तुमची कुलदेवी असेल जिला घट बसवलं ते तिचं नाव घ्यायचं, समर्पयामी असं बोलायचं. आता हिचे पंचोपचार पूजन झालं, हळदी कुंकू अक्षदा धूप दीप, त्यानंतर नैवेद्य असेल तुमचा, फळाचा नैवेद्य असेल, साखरेचा नैवेद्य असेल, जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य द्यायचा. माळ घालायची, त्या दिवशी पानाची माळ असते, माळ घालायची आणि आरती करायची. आज ही झाली तुमची घटस्थापना. अशा पद्धतीने तुमची घटस्थापना होत असते. आणि त्याच्या समोर आता रोज आपल्याला पाठ करायचा आहे, दुर्गा सप्तशती पाठाचा संकल्प करायचा आहे. आता हे संकल्पात मी सांगणार आहे का कसं, पण संकल्प त्या दिवशी आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचा संकल्प करायचा की नऊ दिवसात किंवा पंधरा दिवसात मी इतके इतके पाठ करेल आणि तितके आपल्याला करायचे आहे. आता हे आपले घटस्थापना झाले. आता घटस्था माळ घालताना कोणता मंत्र म्हणायचा, ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तम स्तन्मान्य मे सिद्धिदा भव असं म्हणायचं किंवा म्हणायचं ओम नमो कुलदेवते. आता आपल्याला घट आहे ना, ओम नमो कुलदेवते नमः, जे काही माळ असेल ते माळ समर्पयामी, जे काय असेल तुमच्या देवीचं नाव घ्यायचं आणि समर्पयामी म्हणायचं असतं. म्हणजे कसं असतं, आपण जे पण देवाला वाहतो ना, कुठल्याही देवाला जे वाहतो ना ते समर्पयामी म्हणा किंवा अर्पण करा, स्वीकार करा असं म्हणा. मी अर्पण करते, स्वीकार करा. उदाहरणार्थ तुम्ही एक फुल वाहताय देवीला, देवाला, आता समजा उदाहरणार्थ स्वामींना वाहताय, श्री ओम नमो श्री स्वामी समर्थ महाराजांना पुष्पम समर्पयामी, किंवा हे स्वामी राया हे फुल मी तुझ्या चरणी अर्पण करते, ते तुम्ही स्वीकार करा. हे स्वामी राया हे फुल मी तुमच्या चरणी अर्पण करते, ते तुम्ही स्वीकार करा, असं मराठीत पण बोलू शकता. किंवा कुलदेवीचा किंवा कुठल्या देवांना करत असेल तर मी तुमच्या चरणी अर्पण करते, ही वस्तू तुम्ही स्वीकार करा, असं पण बोलू शकतात. असं आपल्याला घटस्थापना असते. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घटस्थापना कशी करायची ही डिटेल्स माहिती दिलेली आहे. खूप काही अशी किचकट माहिती नाही, साधी सोपी पण अतिशय म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने असेल. तुम्ही ह्या पद्धतीने घट बसवले तर तुमचे कुठेही चुकणार नाही. पण तुम्हाला पुन्हा मी आवर्जून एकदा सांगेल की देवघरातले कुठलेही देव तुम्ही घटी बसवू नका प्लीज. फक्त आपली कुलदेवी असेल तिलाच घटी बसवा, बाकीचे देव घटी बसवू नका. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.